udhhav Thackeray यांनी मुख्यमंत्री पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाबरोबर हातमिळवणी केली आणि या बदल्यात त्यांना अडीच वर्षांचं मुख्यमंत्री पदही मिळालं. परंतु आज उद्धव ठाकरे यांना राष्ट्रवादी आणि काँग्रेस डावलत असल्याचं समजतंय. बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख हे पद उद्धव ठाकरेंकडे आलं. हिंदुत्व हा विषय ठाकरे आणि शिवसेनेसाठी नेहमीच महत्त्वाचा राहिलाय आणि हाच हिंदुत्वाचा विचार असणारा दुसरा पक्ष म्हणजे भाजप. शिवसेना आणि भाजपची युती झाली. लोकांनी या युतीचा स्वीकार तर केलाच, शिवाय भाजपच्या नेतृत्वाला सुद्धा जनतेनं पसंती दिली. पण मुख्यमंत्री पदाचा विषय आला आणि ठाकरेंनी ही युती तोडून आपले पारंपरिक शत्रू असणाऱ्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत युती केली आणि याचाच परिणाम म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते पक्षातून बाहेर पडले. मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी ठाकरेंनी आपले सहकारी सोडले, युती मोडली, पक्ष फुटू दिला. एवढंच नाही तर बाळासाहेब ठाकरेंनी जे कधीही केलं नाही ते म्हणजे मातोश्री सोडून कधीही सिल्वर ओकवर चकरा मारल्या, तर कधी दिल्लीला जाऊन सोनिया गांधींच्या समोर मुजराही केला. हे कमी की काय, काँग्रेसचा पट्टाही गळ्यात घालून घेतला. या सगळ्यामध्ये अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाची माळ ठाकरेंच्या गळ्यात पडली खरी, पण त्या बदल्यात खूप मोठी किंमत उद्धव यांना मोजावी लागली. वर्षानुवर्ष सोबत असणारे साथीदार सोडून गेले. दुसरीकडे लोकसभा संपली आणि काँग्रेस राष्ट्रवादीने आपली खरी बाजू दाखवायला सुरुवात केली. शरद पवार आणि काँग्रेस दोघेही त्यांना भाव देत नाहीत. शरद पवार आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी तर स्पष्ट सांगून टाकलंय की उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची स्वप्न पाहू नयेत. ज्यासाठी एवढा अट्टहास केला तेच ठाकरेंचं स्वप्न काँग्रेस राष्ट्रवादीने मिळून धुळीला मिळवायचा प्लॅन आखलाय. सर्व अपमान गिळून उद्धव ठाकरे मात्र अजूनही मुख्यमंत्री पदाची स्वप्न पाहत आहेत.